नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कधीच चहा करत नाही पण आम्ही सुद्धा बघा चहा केला. चहा खारी काल ती विनायक दादांना खारी टोस्ट आणलं होतं, त्यामुळं खाया बसलो. आणि वहिनी आल्या रात्री हळदी होत्या तिथं, हळदीला आल्या ह्यांनी आणलं गाडी बसवून इकडंच. ह्यांनी ताई गेलती हळदीला, मी काय गेली नाही. आणू जर आमच्या आजारीच आहे कुचमली या, ती माती खाते म्हणून औषध आणलं त्यांना जुलाबच लागले. आता तिला न्यायचंय बघा दवाखान्यात. पोरं गेले ते आंघोळीला वतून ठेवती की मी. वहिनीला म्हणलं राहावा आता. आणि सवासणी दिवशी पुरी राहावा राहावा म्हणत होत्या, तर सवासणी दिवशी कसं झालं, ती गेल्या गडबडीनं बाया होत्या रानात कामाला, त्यामुळे गेल्या लगेच. आता दीदीला सकाळी उठल्या म्हणते मी आली पण तू झोपली होती. ती आले पाक रात्री एक वाजता हळदी लावून.
बघ ते झोपल्यावर मला माहित होत.
माहित होतं का? <laughs> आता लग्न आहे ती बघा, आता आवरून पटापटा जायचं लग्नाला. थोडं एक दोन भाकरी करा म्हणतो, यांना कसं सकाळी लवकर खायचं सवय आहे.
आम्ही पेन
गुडी म्हणते मी बी यायची, बरोबर न्यायची तुला मी. बघू माझं कसं होतंय. अनुला जरा बरं वाटायला लागलं तर मग इथे आता लागली तो का खेळायला. आंघोळ घातली या, आंघोळ करेपर्यंत पुरी नुसतं डोकं उठवलं, बाथरूम मध्ये पॅक केली, एवढा आवाज घुमत होता तिचा बोलायला.
दहा वाजता सांगितलेल्या.
दहा वाजता ती ताईला बोलवलंय, जळाची सुपारी आली या. होय काय कळत नाही बरं बोलतोय आपलं. जळाची सुपारी आली ती ताई म्हणत होती मलाच राहा, पण मी आधी ह्याच्या आधी दोन लग्नात राहिली होती बावकीत. म्हणलं तू पहिली सुपारी तू राहा म्हणलं. आता टकलं हाय वे, टकलं हाय टकलं बघा ते. त्याला बोलाय येत नाही पण बोलायचं लय याडा या.
अगं भन आली माझी, काय तर कर तिला खायला.
म्हणलं की आता भाकरी करते आणि कालची भाजी हाय गरम करते, बकडाच्या मटणाचा रसा हाय रात्रीचा, पण तीच खाया देते म्हणलं. आणि भाऊजी म्हणते तर मला कांदोनी कर. हा लग्नात नाही तर या म्हणा सांच्याला अजून काहीतरी करू. होय वहिनी, लग्नात नाही या सांच्याला इथं.
येते.
हा येते तर म्हणल्या बायाला.
इथे यायला काय झालं, काय येत नाही का कधी?
मध्ये बाया होत्या म्हणून थांबल्या नाही त्या. आता नाही ना राहणार काय काम
लग्न झालं त्यांना आपण यायला लागलो इकडं, त्यांना पण घेऊन यायचं.
यायचं काय त्याचं ऐका बायानं काय म्हणताय ती.
त्याचा मोकळाच कालवा चालू आहे.
ती सुद्धा शिकले बोलायला हिडक मध्ये.
आ ते व्हिडिओ चालू झाला म्हणून ना काही ना आपल्याला काय बडा बडा करताय. ये म्हणा कुठं आत.
अग अगं ट्राय तर करतय की.
आ
<laughs>
ए या ना तिथनं ये, मी वरतीचे
जावा जावा, ह्यांना दे की दूध बीध काय.
देते का इथं ठेवते. ये इकडं इकडे या दोघी पण बसा
जावा पलीकडे बसा.
या इकडे इकडे बसा, इथे बसा.
इथं बसा.
ताईला आता उपास आहे, तिला जरा करते की हे चहा चहा दूध पिलं.
जाऊ दे उपाशी.
बारा वाजता मग काय तांदूळ पडल्या पडल्या सव्वासण्याला जेवाय बस.
अगं जाऊ दे उपाशी तिला.
हाय तुम्हाला तेवढंच पाहिजे. पण खरं विनायक दादा बुलेट ठेवून गेलं काल.
नाद करायला नाही. बुलेट कशी आहे इथंच ठेवली आहे.
पण त्यांनी सांगितलं हाही ठेवलाय, पुजली नाही बुलेट मध्ये, मी इथं म्हणले ते पुजायला.
अगं बुलेट ती आपली आहे, तुम्हाला कुणालाच कळू दिली नाही नेमकी बुलेट कुणाची.
होय आपली नाही विनायक दादांनी खरं आम्हाला सांगितलं पुन्हा घरात गेल्यावर, उगा निलेश भाऊच्या नादी लागणार का ती तुम्हाला उगा खुनच देत होतं या, ती बुलेट माझीच आहे.
हा काय सांगे.
आणि उशीर झाला, अंधार पडला, त्यामुळे रात्री बुलेट पुजली नाही.
<laughs>
आणि शनिवार होता काल, म्हणून थांबली काल बुलेट पुजायची. बोला पाव देऊ का? ही वाळलं ब्रेड देऊ तुम्हाला खाली तुला बोलच दे.
मला आवडलं. मला आवडलं. आम्हाला बोलावं लागलं.
विनायक दादाने किती आणलंय खायला?
मस्त आणलंय, पेड आणले ते सोनपापडीचं बॉक्स आणलंय, सारं आणलंय,
मुलकाचं खाणं पोरं डिलीट पडत नाही त्याचा.
केक पण आणले तसलं बारक्या पोरासनी पटत्यात ते.
मम्मी मुलीला आजीला बघून घेते.
वाव बरं असू दे, घ्या तुमचं एक चिरी आहे त्यात, हे जाय तुला असलं बघू.
<laughs>
हा
नाद कराय नाही माझ्या अक्काचा. हा हिचा बी नाद कराय नाही.
सायकल ठेवून गेले ते आणूला तर कसली अजून
आणू सायकल दाव रे,
मला पेन.
धावती काय हातात जा व्हिडिओ मध्ये धाव.
आणू आणू हातात लाव सायकल, दाव सायकल दाव तुझी. <laughs> लय दमवलं आती ना सकाळ उठल्यापासून.
होय रात्री मी झोपूस तर जमवले, झोपली का नाही उठली पुन्हा.
लग्नाला कोण कोण येणार आहे काय?
बघू बनलं तर.
बनलं तर सगळीच चला, पोरीला बरं वाटायला लागलं सगळीच चला.
हा
शेजारी भावकीतलं लग्न आहे आपलं, सगळीच चला.
मग काय तर जायचं तांदूळ टाकून यायचं लगेच.
हम्म ये जे तांदूळ पडलं या की तुम्ही माघारी.
विनायक दादा यायच्यात आहे पुन्हा दुपारला अजून. हम्म तुम्ही राहा तिथं वाढू लागा हे.
मी थांबतो.
हा भावकीत करू लागायला लागतं.
होय होय, मी थांबल नाही, भाऊ थांबल नाही, कोण पण थांबल.
थांबा.
एक जण थांबल मी झालंय.
हम्म आता आणू लागे दवाखान्यात नेऊन आणूया.
हम्म ओरख तुझं, जाऊ दवाखान्यात, भाकरी बिकरी कर ना ते चपात्या कर.
भाकरीच करतो, चपात्या नको आता.
होय
मटणाचा रसा याच्यात खावा, भाऊजी बी कांदून हे खातेला, तुम्ही वहिनी खावा, आम्ही काय रविवारचं खात नाही.
बरोबर. काय मग अक्का बरी आहे का? काय बोल ना काय का म्हणते सोन लेक
बरे आहे बाबा. हाय चांगले सगळे.
सगळी चांगली आहे ती का?
होय.
हम्म
नॅट पडत नाही का माझं?
काम आता हाय, रान म्हणल्यावर काम आहेच.
तरी पहिल्यापेक्षा कमीच असेल.
हा जरा कमीच.
पहिलं बघा लय काम होतं आमच्या अक्काला,
बदी तेवढाच पाव बुडवायचा खायचं, बोट पाक बुडवती ना शीत शीतळ उडवती मी.
रानातनं ह्याच्यातनं जनावराचं रानाचं मुलखाचं काम पहिलं.
हम्म.
आता त्या मानानं कमी आलंय जरा, तरी अजून दोन सुना यायच्या त्या.
एक आली आताशी, दोन सुना आल्या तुम्हाला जेवण बी जाग्यावर आहे,
<laughs> आताची एक आली आहे.
हम्म.
टेन्शन घेऊ नका.
ती तीन पोर आहे ती बघा आमच्या अक्काला.
मग काय तर तीन तीन सुना येते त्या, उलट भारी आहे की.
हम्म.
सुना काय एक जण पाणी देईल, एक जण जेवण देईल, एक जण रानात जाईल.
सगळं करते.
मी फोन घेतला म्हणती या,
लगा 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 आणि फोन घेतला नटले की.
ती वहिनीने आणला होता रात्री.
होय
दूध उकळायला ठेवलंय आता. तर करायचं भाजी मी मी म्हणत होती वांग्याच कर, माझ्या लक्षातच नाही रात्रीची भाजी येते.
वांग्याच नको का टमाट्याचं कांदोलीच भावाला ह्याला कर, भाव खात नाही तर. आम आमच्या आम्ही रात्रीच खातो, गरम कर.
डाळ. हम्म. बापू ये या बापू बापू आंघोळीच्या आधीच मागत होता, ए त्याला आंघोळ करून ये म्हणलं.
पोरं तर काय आता पोरा पुजा जाग त्याला भुका लागली त्याला देत जावा, ती सारखं जनावरच पळत या.
त्याला बोकडानं उचलून आपटला मागा.
कधी खायला ते पोराने डबे डबे खायला.
बो बापूला उचलून आपटला बोकडा, नवीन बोकडा आणलंय ती.
बस इथं इथं बस
आज्या जा पलीकडं, आज्यात उचलून आपटला बोकडाना,
इकडे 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 इकडे.
बस नाही तिथंच
माझी बाई ग शान पिलू गे.
आज्यात आपटला बोकडाला,
जाशील का आता शर्टात? त्याला नाही यार शर्टात.
निवारा आपटला बापूला बोकडाला, शिंगाव धरला तर उचलून फेकला.
खारी खावा घेतली आता. हं? संपलं बापरे, दोन राहू तेवढं.
लय सारखा वाड्यात पळतो या.
जा जा ना गोड्यात बरं का, बरं का, बोकाड उचलून फेकल.
बोकाड बांधलं का आता? बांधलं का? त्याला सोडू नका, सपकत जावा त्याला चांगलं, लय मारा लागेल तसं.
हम्म, सबकर खराब होईल की. नीट खा बाळा.
उद्या झालं तर मारायची असली सवय लावू नका.
वाघरत जायच नाही बरं का, बोकाड उचलून फेकल वाघरत.
नीट खा म्हणाव, वाकून खा.
हम्म.
फेकतेस तर काय बोकडाच काय खराय.
मोठं बोकाड आहे अजून ते.
हम्म अनु अनु व्हिडिओ कॉल कशी करते
<laughs> अजून फोटो काढते. कसा आणू व्हिडिओ कसा करायचा?
अनु व्हिडिओ कसा करायचा का? अनु अनु
काय
कर बरं आमचा व्हिडिओ कर बरं.
अनु व्हिडिओ कर. त्या त्या नादात आहे.
ते कंगव्याचा करतो मोबाईल आता.
रात्रीपासून लय रडलं
सकाळी लय रडलं
त्याला बरं नसल्या थोडा आहे तर न्यायचं दवाखान्यात का.
म्हणे, आता नाही घेऊन जातो की.
ते जुलाबानं जुलाबानं ते हे झालंय.
त्याला पण हातापायात मुळ मुरल्या गत.
तिथलं वाघ आहे व्हय. मम्मी, तिथलं वाघ
चल चल चल
उरक की तुझं काय राहिलं केस बिस इतर की तुझी.
दाखवताय आता.
त्या गोळ्या असतात ती बी आणायच्या जुलाब होत्या त्याला.
इचरते की चला की. काय एवढ्याला गोळ्या कुठल्या दाखवल्याशिवाय औषध देत नाही बारक्या पोरासनी. मग काहीतरी मनाचं करून मग ते जास्त होतं.
हम्म दाखवूनच घ्यायला दाखवा लागते ते अंदाज
नेईल दवाखान्यात.
ते मेडिकल मध्ये बी गेलं तर देत नाही तशी, डॉक्टरला जाऊन चिठ्ठी आणा म्हणते.
पद्धती. अगं नेहमी पण डॉक्टरला दाखवूनच घ्यायला असते.
बोट फिरवायला लागली तिच्यातनं.
हम्म फिरवू दे की, काय उघडते का लोक असेल त्याला.
बोट फिरवायला लागली.
वजनानुसार वेगवेगळे औषध असते भाऊ म्हणते, वजनानुसार वेगवेगळे औषध असते भाऊ म्हणते.
आ
हा.
हा चला, काय दोन चार गजर भेटलं तरी बी आणू वहिनीला आपल्याला.
होय होय भेटलं तर आणू. चला
मला पण मला पण
चला चला
एक डझन आणतो.
मामा मला मामाच्या लग्नात शीतल मामा सगळं ओढून टाकलं.
आणा, चला चला. हा चला
मन तू शीतल माव व्हिडिओ बघितला का तुला चिचल भेटली माझी.
<laughs> बदडल धरू ना.
शीतल माव शीतल मावला नाद करू नको तो.
हा उरक उरक कना कना कना.
तर चला मित्रांनो, जातो आम्ही परदेशी दवाखान्यात घेऊन. पुन्हा अजून साडेबाराच तांदूळ आहे. तर ताईला तर दहालाच बोलवले जळ्या सवासना, म्हणून ह्यांना बी लवकर जावं लागणार आहे भाऊजीलाही. मी काय मागणं लटांबळी घेऊन लेकरं बेकरं जाईल पुन्हा. बाय.